बांधकाम पुनर्विकास व्हावं या इथल्या काँग्रेसच्या आमदारांचं, नगरसेवकांचं कर्तव्य होतं. पंधरा वर्ष त्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही. या चाळीच्या सुपुत्राने आमदार झाल्यानंतर पंधरा महिन्यात दीड मिनिटाच्या फोनवरती हा प्रश्न निकाली काढलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी असणार आहे ना आपल्या सोबत राहण्याची. ही जुनी मिल चाळ अगदी कमी किमतीमध्ये एकोणीसशे बहात्तर ला स्वर्गीय तात्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपल्या नावावरती करून दिली. परंतु ह्याला नंतरच्या काळात बीटू हा कायदा लागला गेला. विशेषतः महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते कोरोनाच्या काळात, त्यांनी त्या कायद्याचा चुकीचा अर्थ घेऊन या ठिकाणी बीटूची सक्तीची कारवाई करत नव्याने बांधकाम परवानगी बंद केल्या, नव्याने खरेदी खत बंद केलं, हस्तांतर बंद केलं. त्यामुळे जुनी मिल चाळ असेल, पाटील चाळ असेल, वारद चाळ असेल, एलजी मिल चाळ असेल, लक्ष्मी विष्णू चाळ असेल, जुनी पोलीस लाईन असेल, धरमशी लाईन असेल, मुरारजी पेठेसह सोलापूर शहरातल्या अनेक जागा या मागच्या पाच वर्षापासून ना कोणाला विकता येतात ना या ठिकाणी कोणाचं कायदेशीर बांधकाम करता येतं. एवढा गंभीर प्रश्न असताना सुद्धा प्रणिती शिंदेने ते सोडवायचा प्रयत्न केला नाही किंवा इथल्या पूर्वीच्या नगरसेवक चेतन नरोटेंनी ते प्रश्न निकाली काढण्यासाठी कधी पाठपुरावा केला नाही. परंतु मी आमदार म्हणून या ठिकाणी ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आता मला या ठिकाणी आवर्जून काही गोष्टींच्या आठवणींना उजाळा द्यावा लागेल की तात्या कोठेंनी सोलापूर शहरासाठी पस्तीस वर्ष काम केलं, पण तात्यांना कधी आमदारकी मिळाली नाही. महेश अण्णा एकोणीसशे ब्याण्णव पासून सोलापूरच्या राजकारणात होते, परंतु महेश अण्णांना सुद्धा कधी आमदारकी मिळाली नाही. एक दोन वेळा त्यांना अपयश आलं. एक दिवस मला आठवतो, एके दिवशी आपल्या जुनी मिल चाळीतले सगळे नवरात्र युवक मंडळाचे सगळे पदाधिकारी तात्यांना भेटायला राधाश्रीवरती आले आणि तात्यांना सगळ्या चाळीच्या बाबतीत बोलत असताना त्यांच्याशी काही साधक बाधक चर्चा करून ही लोक परत गेल्यानंतर तात्या मला भावनिक होऊन त्यावेळेस तो दिवस बोलले, या माझ्या बोटात स्वामी समर्थ आहेत. मी त्यांची शपथ घेऊन सांगतो की तात्या मला काय बोलले होते. तात्या मला बोलले की देवेंद्र, माझ्या आयुष्यात दोन स्वप्न आहेत की जी अपूर्ण आहेत आणि ती मला जिवंत असताना पूर्ण झालेली बघायची आहे. एक म्हणजे मी इतक्या वर्ष सोलापूरसाठी काम केलो, हात लावून त्यांना आमदार खासदार केलो, परंतु आपल्या घराण्यात मला किंवा महेशला आमदार होता आलं नाही, तर मला आपल्या घरात आमदार झालेलं बघायचं आहे. आणि दुसरं शब्द तात्यांनी कुठलं स्वप्न सांगितलं असेल तर प्रकाश काका इथं गणराय आहे, इथं मारुती राय आहे, मी यांची साक्षी यांची शपथ घेऊन सांगतो, तात्यांचं ते वाक्य होतं की मी एकोणीसशे बहात्तर ला जुनी मिल चाळ नावाने करून दिली. आज आपले लोक तिथं स्वाभिमानाने राहतात, पण चाळ जुनी झाली आहे, चाळीला शंभर वर्ष पूर्ण झाले, चाळ दुमजली आहे, ती कधीही पडू शकते. आणि ही चाळ बांधलेलं स्वप्न मला आहे, चाळ बांधलेलं मला बघायचं आहे आणि तो तात्यांचा शब्द माझ्या मनावरती कोरलेला आहे. आज आमदार झाल्यानंतर मी सातत्याने या प्रश्नावरती अधिवेशनात बोललोय, अनेक भाषणात बोललोय. का बोललोय? तर तुमच्या आशीर्वादाने एक स्वप्न पूर्ण झालंय, ते म्हणजे मी आमदार झालोय, या चाळीतला मुलगा आमदार झालाय. आता दुसरं शब्द आपल्याला पूर्ण करायचा आहे. प्रत्येक कामगाराला स्वतःच्या स्वाभिमानाचं, हक्काचं किमान पाचशे फुटाचं घर उपलब्ध करून देणं, तेही कुठल्याही प्रकारचं एक रुपया न घेता, शासनाला कुठल्याही बिटूचे पैसे न भरता, ही स्वप्न, ही संकल्पना माझी आहे आणि यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. रोड, रस्ते, ड्रेनेज, लाईट, दिवाबत्ती हे सगळे कामं नगरसेवक करतात, आमदार करू शकतात, परंतु चाळ बांधणं एखाद्याचं स्वप्न. बहात्तरला चाळ नावावर केली, आज तीन पिढ्या त्याच घरात राहत आहेत. परंतु ज्यावेळी चाळ या ठिकाणी नव्याने बांधली जाईल, पुढच्या दोन पिढीचं त्या ठिकाणी अडचण दूर होणार आहे, पुढच्या दोन पिढींचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आणि मला खात्री आहे हे पूर्ण करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या या चारही उमेदवारांना अ ब क ड म्हणजे कोण, तर फक्त तुमच्या घरचा सुपुत्र देवेंद्र कोठे निवडणुकीला उभा आहे, एवढी भावना तुम्ही मनामध्ये ठेवून मतदान करा. आज अनेक लोक सांगतात, काही काँग्रेसचे उमेदवार सांगतात की मला एक तरी मत द्या, मी एवढ्या वर्ष या ठिकाणी काम केलो, मी एवढ्या वर्ष काँग्रेस पक्षासोबत राहिलो. कालच्या कुठल्या तरी सभेमध्ये मगरमच्छ के आसू म्हणून काय रडण्याची कृती केली, भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न केला. आज सत्काराला आल्यानंतर मग अक्षय कोथिंबीरांनी काय दिलं आमच्या हातात? भगवद्गीता. भगवद्गीता काय सांगते? धर्म, नीती, न्याय, निष्ठा. त्यांच्या कर्माचे फळ त्यांना परत मिळायला सुरुवात झालेली आहे. मागच्या पंचवीस वर्षात काय केलं? घराघरात भांडणं लावली. ह्याच गणेश नरोट्यांशी तुमचं पंधरा वीस वर्ष पटत नव्हतं, याच गणेश नरोट्यांच्या प्रॉपर्टी विकण्याची वेळ तुम्ही तुम्ही त्यांच्यावरती भावावरती आणली होती. प्रत्येक चाळीतल्या मुलाला तू अमुकाच्या सोबत का फिरतो, पोलीस स्टेशनला फोन करायचं, गुन्हे दाखल करायला जायचं. आणि इतका नौटंकी राजकारणी ते सोडवायला पण परत जायचं आणि पुन्हा हात फिरवायचं, बघ तुला सोडवायला आलो.
जुनं झालं, सगळ्यांना पाठ झालाय. खांद्यावर हात घालायचं आणि फिरायचं, माया करायचं, मागं फिरायचं आणि डोळा मारायचा आणि त्याची टिंगल करायचं. हे चाळीतल्या प्रत्येक लहान लहान पोरांना तुमचे गुण माहिती आहेत. परंतु तुम्ही, आपण म्हणतो ना, गहू पेरले की गहू उगवत, ज्वारी पेरले की ज्वारी उगवत. आता गहू पेरले तर ज्वारी उगवणार आहे का? तसं त्यांनी जे जे पाप केलंय ना, ते पाप आज त्यांचं त्या ठिकाणी उगवतोय आणि त्याचा त्यांना पश्चाताप होतोय, म्हणून त्यांना त्या ठिकाणी रडू कोसळतोय. त्यांची काही वृत्ती बदललेली नाहीये. कालचाही प्रसंग मला या ठिकाणी आवर्जून सांगावासा वाटतो. आता श्रीदेवी ताई पण बोलल्या की जुनी मिल चाळपासनं वारद चाळीपर्यंत माझी पत्नी मोनिका या भाजपच्या चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी घरोघरी जात होती. जुनी मिल चाळीपासनं वारद चाळीपर्यंत प्रत्येक महिला आमदार देवेंद्र कोठेंची पत्नी तात्या कोठेंची नातसून घरापर्यंत आली म्हणून स्वागत करत होती. आणि हे चेतन नरोटे काय करत होते? चाळीतले लाईट बंद करत होते. काय तुमची संस्कृती, काय तुमची शिकवण? एक स्त्री आपल्या दारापर्यंत आलाय, एक स्त्री आपल्या दारापर्यंत आली आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे हेच आपल्यावरचे संस्कार आहेत का? राजमाता अहिल्यादेवींचे हेच आपल्यावरचे संस्कार आहेत का? तुमच्या घरातल्या आईचे तुमच्यावरचे हेच संस्कार आहेत का? की एक एक महिला प्रचाराला आल्यानंतर ना रात्रीच्या वेळा लाईट बंद करायचं म्हणजे तुमचं राजकारण कुठल्या खालच्या थराला चाललं आहे याचं आत्मचिंतन तुम्ही नरोटे साहेब केलं पाहिजे. का म्हणून तुम्हाला लोकांनी संधी दिली पाहिजे? पंधरा वर्ष वाटलं नाही का एनडी मिल चाळ नावावर करून द्यावी, वारद चाळीचा विषय निकाली काढावा, शहराला रोज पाणी पुरवठा व्हावा. मी पंधरा महिने झालं आमदार म्हणून काम करतोय. या सोलापूर शहराला रोज पाणी मिळण्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांकडे भांडतोय आणि या आठशे ब्याण्णव कोटी रुपयाला या चार महिन्यात मंजुरी आणली आहे आणि टेंडर करून घेतलंय. आणि मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांना शपथ घेऊन सांगितलंय की जोपर्यंत नळाला रोज पाणी येणार नाही तोपर्यंत माझ्या आमदारकीला मी मत मागायला तुमच्या दारामध्ये येणार नाही. जर मला तुमच्या नळाला रोज पाणी देता आलं नाही तर मी अशा आमदारकीचा त्याग करेन. मला अशी आमदारकी नकोय. मला विश्वास आहे, ज्या अपेक्षेने मुख्यमंत्री साहेबांनी माझी सगळी कामं केली त्याच अपेक्षेने मी तुमच्या नळाला रोज पाणी देईन हा विश्वास असल्यामुळे मी तो शब्द जबाबदारीने देतोय. वर्षभरात काय केलं तर हे पुरावा आहे. या प्रभाग पंधराला काय काय कामं केली, त्या कामाचे फोटो, कामं सुरू असलेले फोटो, कुठले कामं पुढच्या महिन्यात होणार आहेत, कुठली कामं वर्षभरात होणार आहेत, ही सगळी कामाची प्रगती पुस्तक म्हणजे माझ्या कामाचा आरसा तुमच्यापर्यंत मांडून मी त्या ठिकाणी माझ्या पक्षाच्या उमेदवारांसाठी मत अधिकाराने मागायला आलोय. देणार ना तुम्ही सगळ्यांना माझ्या कामाला आशीर्वाद? राहणार ना तुम्ही सगळ्यांना माझ्या पाठीशी?
आज आपल्याला सोलापूर शहराची विकास करायचा आहे. मी कशासाठी धडपडतोय? विकासासाठी धडपडतोय. पण का भाषण करतात चेतन नरोटे? मला एकटं पाडणार आहे, मला अडचणीत आणतायत, माझी लोक फोडतायत, मला पाडण्यासाठी षडयंत्र रचतायत. तुम्हाला काय नवीन पाडायचंय? विसरलात का वर्षा अगोदरच? विसरला विसरलात का? यांनी दिलं होतं ना एक लाख दहा हजार देवेंद्र कोठेला मतदान. तुम्हाला किती दिलं होतं? पंधरा हजार. डिपॉझिट जप्त याच जनतेने केलं होतं. आता आता मी तुम्हाला अजून काय वेगळं पाडायचंय? तुम्हाला मी पाडायची गरज नाही, तुम्हाला जनता पाडणार आहे बाबा करगुळेला नगरसेवक करून. या चाळीचा बिटूचा प्रश्न निकाली काढण्यासाठी, सोलापूर शहराला रोज पाणी देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करायचंय. आता एक मत मला द्या, दोन मत मला द्या, असं करून चालणार आहे का? आपण मतदानाला जातो, ठीक आहे, युवकांना भीती वाटत नाही, पण महिलांना आत गेल्यानंतर थोडी भीती वाटते ना. मतदान मशीन बघून, तिथल्या अधिकाऱ्यांना बघून आजी लोकांना वाटती, काका काकूंना वाटती. मग जर कोण म्हणलं तीन कमळला टाका, एक हाताला टाका, अशी जर भूमिका घेतली तर गोंधळ होतो ना आतमध्ये झाल्यानंतर ना. म्हणून काय करायचं? कमळ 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 कमळ, चारही कमळ डोक्यात फिक्स ठेवलं की नळाला रोज पाणी येणार आहे. चारही कमळ डोक्यात ठेवलं की शंभर सिटी बस शंभर दिवसात धावणार आहे. मग ही सगळी कामं होत असताना आपण विकासासोबत राहिलं पाहिजे. कोणाच्या भावनिकतेला बळी पडू नका. आज एकटं पाडण्याचं बोलतात, याच व्यासपीठावरती येऊन त्यांनी दोन हजार चौदाला स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठेंचा घात केला होता. आपला धर्म काय सांगतो, आपलं देश काय शिकवतो, आपला इतिहास काय शिकवतो, आपण आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या न्यायासाठी आपण आवाज उठवतो ना. उघड बंडखोरी करायची असती, उघड बंडखोरी, जी बंडखोरी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या विरोधात उघडपणे केली होती, तो इतिहास आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शेवटपर्यंत दिला. परंतु याच चेतन नरोटेंनी स्वर्गीय तात्यासाहेबांचा विश्वासघात केसाने गळा कापून केला. आज सगळे चाळीतले ज्येष्ठ लोक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. काळ गेलाय माग, इतिहास आहे. आज कोठे परिवाराला आमदारकी मिळाली आहे, पण कोणीतरी रडून मत मागतोय आणि बाबा करगुळे लढून मत मागतोय. म्हणून म्हणून मला या ठिकाणी इतिहास सांगायचा आहे की स्वर्गीय महेश कोठे, स्वर्गीय राजेश कोठे यांच्या इतकाच विश्वास जर तात्यांचा कोणावरती होता तर तो या चेतन नरोटेंवरती होता. मला तो दिवस आठवतो की महेश अण्णांना काँग्रेस सोडावी लागती म्हणून पटवून देणारे हे चेतन नरोटे होते. काय सांगितलं उदाहरण, त्या श्रीकृष्ण लॉजच्या पायरीवर महेश अण्णा आणि चेतन नरोटे बसले होते आणि त्यांनी मला बोलवून घेतलं, सांगितलं आपल्याला जर आमदार व्हायचं असेल तर शहर मध्यमधनं निवडणूक लढवावं लागेल आणि त्या ठिकाणी विद्यमान प्रणिती शिंदे आमदार आहेत आणि आपल्याला त्यावेळेस ही जागा शिवसेनेकडे होती, शिवसेनेत गेल्याशिवाय उमेदवारी मिळणार नाही आणि त्याशिवाय आपण आमदार होणार नाही. अण्णांची मनस्थिती नव्हती भाऊ काका, परंतु मी शिवाजी महाराजांच्या या गणपतीच्या साक्षीने सांगतो, चेतन नरोटेंनी महेश अण्णांना एक उदाहरण दिलं. जोपर्यंत बाळासाहेब शिंदे संपले नाही तोपर्यंत शिवाजी पिसे नाव मोठं झालं नाही, जोपर्यंत सुभाष नरोटे संपले नाही तोपर्यंत चेतन नरोटे नाव मोठं झालं नाही. अण्णा जोपर्यंत तुम्ही प्रणिती शिंदेच्या विरोधात उभारला नाही तोपर्यंत तुमचं नाव मोठं होणार नाही. चेतन नरोटे स्वतःच्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवून शपथ खावा हे तुमचं वाक्य होतं का नाही? मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ खातो की तुमच्या तोंडातून हे महेश अण्णांना सांगण्यात आलेलं वाक्य होते. तेव्हा कुठे गेली होती निष्ठा, तेव्हा कुठे गेलं होतं कौटुंबिक प्रेम? आणि महेश अण्णांना शिवसेनेत जाण्याचं भाग पाडलं आणि शिंदे साहेबांना अण्णा शिवसेना म्हणजे काँग्रेस सोडणार आहे हे चार पाच वर्ष अगोदरपासून माहित होतं. ज्यावेळी तात्यांची आमदारकी नाकारली तेव्हापासून हे सुरू होतं. म्हणून अण्णांनी कधी रातोरात विश्वासघात केला नाही, अण्णांनी उघड बंड केलं. परंतु समजवायला शिंदे साहेब एकदा विमानाने आले, या महेश अण्णांना आणि नरोटे मेंबरना विमानात घेऊन गेले आणि काय जादू फिरली, काय बॅनर पोचले हे मला माहित नाही. आणि नंतर ना हे चेतन नरोटे ज्या राम लक्ष्मणाची जोडी म्हणून महेश अण्णांना आणि चेतन नरोटेंना बोललं जायचं त्यांना अण्णांना म्हणायला लागले, अण्णा खरंच जायचंय, मला वाटलं आपण गमत करतोय. आणि शेवटच्या वेळेस त्यांनी महेश अण्णांची साथ सोडली. आणि अनेक वेळा लोक तात्यांना सांगायचे, नरोटे तात्या आपल्या सोबत राहणार नाही, परंतु कोथिंबीर काका तात्या शेवटपर्यंत सांगायचे, देवेंद्र माझं चेतनशी रोज बोलणं चाललंय, चेतन शेवटच्या दोन दिवस आपल्याकडे असणार. हा विश्वास तात्यांना होता. परंतु ज्या वेळेस निवडणूक पुढे चालली तो दिवस आठवतो, याच मैदान मारुतीमध्ये नरोटेंनी सभा घेतली आणि कोणाचं तरी ऐकून कोठे परिवारावरती आणि आपल्या राजकीय गुरु ज्यांना देवासमान मानायचे त्या तात्यांवरती सुद्धा टीका केली. त्या सगळे शब्द, तो प्रसंग, ते बोल पाहताना मी तात्यांसमोर होतो. तात्या ते ऐकायचे आणि ते ऐकताना तात्यांच्या डोळ्यातलं अश्रू होऊन तात्या लहान मुलासारखं धसाधसा रडले. तो दिवस आज पण मला आठवतो की तात्यांच्या जीवनात राजेश कोठे गेल्यानंतर जर काही दुःख झालं असेल तर चेतन नरोटेंनी फसवलेलं आणि विश्वासघात केलेला तो दिवस होता. तो दिवस मी कधीही विसरलो नाही. आजही तात्यांच्या डोळ्यातले ते अश्रू माझ्यासमोर आहेत. आणि बघा नियतीने कसं आहे, तात्यांचा नातूच आमदारकीला उभारला आणि तुमचं डिपॉझिट जप्त करून त्याला तुमची काय परिस्थिती या मतदारसंघात ती दाखवलं. मी आमदार झालो, मी शहराचं काम करतोय. प्रणिती शिंदे मोदीजींवर टीका करतात, प्रणिती शिंदे देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात. एक आमदार एका खासदारावरती बोलतो, खासदार यांच्यावरती बोलताना यांचा काही अधिकार नसताना पुन्हा कोठे परिवारावरती, पुन्हा माझ्यावरती वैयक्तिक टार्गेट करण्याचं काम या माणसाने केलं. तेव्हा आलं नाही का डोळ्यामध्ये रडू? तेव्हा वाटलं नाही का आपण चुकीचं करतोय? तेव्हा वाटलं नाही का आपण तात्यांच्या नातवाबद्दल बोलतोय? परंतु तेव्हा सगळ्या गोष्टी गोड वाटत होत्या. आज स्वतःच्या घरात स्वतःच दुसऱ्याचं अंगण जळताना छान छान वाटतं, अंगणाची झळ स्वतःच्या घरात यायला लागली ना, आता मात्र भीती वाटायला लागली. तर हे सगळं दिखावा आहे, त्यांच्या नादीला लागू नका. मी जुनी मिल चाळी सगळं सगळ्या मतदारांना विनंती करतो, यांनी तात्यांच्या भावनेला त्रास दिला, धोका दिला, म्हणून तात्यांच्या आत्म्याची तळतळ ह्यांना लागली, म्हणून यांचा दारुण डिपॉझिट झालेला आहे. यांचा डिपॉझिट का जप्त झाला तर कर्माचे फळ या ठिकाणी भोगावं लागतात. एक एक दिवस मला आठवतो, एक राजकीय, एक आध्यात्मिक गुरु आपल्या तात्यांना भेटायला आल्यानंतर सांगितले की पूर्वी असं म्हणलं जायचं की या जन्माचे भोग पुढच्या जन्मी भोगावे लागतात. अलीकडच्या काळात ती परिस्थिती बदलली, या जन्माचे भोग उतार वयात भोगावे लागतात. परंतु त्या आध्यात्मिक गुरुने सांगितलं आपल्या कर्माचे भोग याच दहा वर्षात फेडावे लागतात. म्हणून दोन हजार चौदाला विश्वासघात केला आणि त्याची परतफेड तुम्हाला डिपॉझिट जप्त होऊन झालेली आहे. काँग्रेस पक्षाचा शहर अध्यक्ष असताना ज्या पक्षात, ज्या मतदारसंघात प्रणिती शिंदे पंधरा वर्ष प्रतिनिधित्व केले तिथे तुम्हाला पंधरा हजार इतके कमी मतं पडतात, म्हणजे तुमचं अस्तित्व काय हे ओळखा. आज त्यांच्या पराभवाने तात्यांच्या आत्मेला शांती लागलेली आहे, परंतु महेश अण्णांचा बदला अजून बाकी आहे. राम लक्ष्मण.
सारखं राम लक्ष्मणासारखं अण्णांच्या सोबत राहायचं, मित्रासारखं राहायचं. शीतल भैया तुम्ही साक्षी आहे, ज्या ज्या वेळेस अण्णा असतील अण्णांच्या शेजारी कोण असायचं तो चेतन नरवटे असायचे. प्रत्येक गोष्टीला महेश अण्णा सावलीसारखं चेतन नरवटेंना घेऊन फिरले. त्या माणसाला लढायला सांगायचं आणि शेवटच्या वेळेस विश्वासघात, बंडखोरी ही जाहीर होती, परंतु फितुरी ही कट रचून होती. ती फितुरी त्यांनी महेश अण्णांशी केली, त्याचे भोग आता भोगायची वेळ आली. मरण समोर दिसायला लागलं म्हणून डोळ्यातनं अश्रू यायला लागली. बाबा खूप भाग्यवान आहे, खूप भाग्यवान आहे, नशीब घेऊन आले नशीब. स्वर्गीय तात्यासाहेबांचं स्वप्न, स्वर्गीय महेश अण्णांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी अंबादास बाबा करमुळेंच्या माध्यमातून आलंय. अंबादास करमुळेला मत म्हणजे तात्या कोठेंना मत आहे, अंबादास करमुळेंना मत म्हणजे महेश कोठेंना मत आहे. मला शपथ घेऊन सांगा, मला तुम्ही सांगितल्या लोकांनी शपथ घेऊन सांगा की तुम्ही सर्वजण अंबादास करमुळेला मतदान करणार आहे आणि पॅनलची पॅनल मतदान करणार आहे. एकही मत, एकही मत त्याच्यातनं कमी नाही झालं पाहिजे. कारण ते काका एखादा शब्द देणाऱ्या विश्वासाने भाऊ काका एखादा शब्द आपण सगळ्यांनी शपथ घ्यायचं की या भाजपच्या उमेदवारांना पेटी उघडल्यानंतर पैकीच्या पैकी मतं देऊन स्वर्गीय तात्यांना, स्वर्गीय अण्णांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. माझ्या पूर्वजांना साक्ष ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, तात्यांनी जसं चाळ चाळ नावावर करून दिली, या चाळ बांधण्यासाठी मी तितकाच प्रामाणिक प्रयत्न करेल, हा विश्वास आपल्याला देतो. आणि बघा कोथिंबीर काका, दिवस सुद्धा किती भाग्याचा येतो, आनंदाचा येतो आणि सन्मानाचा येतो. जरी पुण्यतिथी सतरा तारखेला तात्यांची असली तरी त्या सतरा तारखेला तात्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याची सुवर्ण योग सुद्धा त्या ठिकाणी जुळून आलेला आहे. तुम्ही या चारही उमेदवारांना निवडून द्या, सगळे कामं मी करेन आणि त्या मोठ्या संख्येने उपस्थित लाडक्या बहिणींना जबाबदारीने सांगेन, एकाही लाडक्या बहिणीची योजना बंद होणार नाही. उलट कालच्या सभेमध्ये आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, आता पंधराशे वरती थांबू नका, लाडक्या बहिणींना लखपती दिदी योजना करा. आणि हे चारही उमेदवार चारही नगरसेवक म्हणून तुमच्या समोर येणार आहेत आणि मी आमदार म्हणून या सगळ्या बहिणींना लखपती योजनेचा लाभ देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल हा विश्वास देतो. आणि सगळ्या चाळीतल्या युवा सहकाऱ्यांना विनंती करेन, विशेषतः बोधले परिवार असेल, विकी बाबा असेल, अंधारे परिवार असेल, ही सगळी रोहित खटाळ असतील, तात्यांवरती अण्णांवरती निष्ठा ठेवणारे अनेक सहकारी आज या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही जितकं प्रेम आजपर्यंत कोठे परिवाराला दिलं त्याच्याहून अधिक जबाबदारी, कृतज्ञता या ठिकाणी मी अर्पण करेन हा विश्वास आजच्या सभेतून आपल्याला देतो.
आणि माझ्या विनंतीला मान देऊन पॅनल टू पॅनल या ठिकाणी अंबादास करमुळे, विनोद भोसले, श्रीदेवीताई फुलारे आणि विजया खरात यांना आपल्याला मतदान करायचं आहे. गावाला तर एवढं आहे की पंधरा कची काँग्रेसची उमेदवारी जाहीर झाली होती आणि विनोद भोसले त्यांच्या समोर निवडणुकीला उभारला होते. दुसऱ्या दिवशी अंधारात जाऊन फॉर्म दोन्हीकडचा भरले क आणि ड चा. आणि त्या छाननीच्या दिवशी अधिकाऱ्यांनी विनोद भोसलेंना विचारलं की तुम्ही कुठल्या गटात उमेदवारी कायम ठेवणार आहात? ते उठून बोलले पंधरा क. लगेच अर्ज तयारच होता. पंधरा क करून अधिकाऱ्याला दिले की पंधरा ड उमेदवार. आता मैदान सोडून कोण पळून गेलं? आणि दोन महिन्या अगोदर काय म्हणत होते? नागेश खरात मैदान सोडून पळून गेला. नागेश खरात मैदान सोडून पळून गेलेला नाहीये, तो भारतीय जनता पार्टीचा तो भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. पक्षाने आदेश दिला प्रभागात जर इतरांना उमेदवारी द्यायची असेल तर तुम्हाला त्याग करून घरातल्या महिलेला द्यावं लागेल आणि त्यांनी त्या ठिकाणी तयारी दर्शवली. आणि काळाची महिमा एवढी मोठी असती की या प्रभागातलं पूर्वी आरक्षण ओबीसी पुरुष होतं. महानगरपालिकेच्या फक्त पाच महापालिका महाराष्ट्रातल्या चिठ्ठ्या बदलल्या गेल्या आणि त्यातनं सोलापूरचा नंबर बसला. सोलापुरात एकशे दोन नगरसेवक आहेत, त्यातल्या फक्त नऊ ठिकाणच्या चिठ्ठ्या ड्रॉ लकी ड्रॉवर बदलल्या गेल्या आणि त्यात ह्या पंधरा नंबरचा नंबर लागला आणि पुरुषाची चिठ्ठी महिलेला गेली, म्हणजे विजया खरातला तो साक्षात परमेश्वरने दिला. आणि तुमचं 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 काय सांगतं भगवद्गीता, श्रीकृष्ण कशासाठी वाट बघितले? शंभर भरण्यासाठी. शंभर भरेपर्यंत सगळ्यांना वाटत होतं एवढं चुकीचं करतंय तरी कसं वाचतंय, परंतु आता शंभर भरलाय म्हणून समोर बाबा करमुळे आलाय. आणि सगळ्यांनी सगळ्यांनी कुठल्याही जातीपातीच्या धर्माच्या राजकारणात न जाता आपण ह्यांना कमळ म्हणजे देवेंद्र कोठे, मी आहे ना तुमच्या घरचा, मी आहे ना तुमचा भाऊ, माझ्यावर विश्वास ठेवून यांना निवडून द्या. जसं आजही आमदार असताना एका व्हॉट्सअपवर तुमचे सगळे प्रश्न सोडवतो, तसंच जबाबदारीने तुमचे सगळे कामं करेल हा विश्वास या ठिकाणी देतो. आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून माझी भूमिका, माझी भावना या ठिकाणी ऐकून घेतला. उद्याच्या पंधरा तारखेला प्रत्येक जण आलेली प्रत्येक महिला, बाहेर गावी गेलेला परिवारातला प्रत्येक सदस्य, प्रत्येकाला बोलवून घ्या आणि आईला, वडिलाला, भावाला, काकूला, आत्याला, बहिणीला, दिलेल्यांना, घेतलेल्यांना प्रत्येकाला सांगा की आपल्या चाळीचं बांधकाम करायचं असेल तर आज बावनकुळे साहेबांनी देवेंद्र दादाला शब्द दिलाय तर आपल्याला कमळाला मतदान करायचं आहे, तर तुम्ही सगळेजण या आणि पॅनल टू पॅनल बीजेपीला मतदान करा. एवढा शब्द आपल्याकडनं घेऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.